वाचव मी गेल्या बऱ्याच दिवसापासनं आंदोलन करतोय न्याय मागतोय न्याय भेटत आहे आता मी घरापासून दोन हजार तीन पत्र व्यवहार करतोय ऑन ड्युटी असताना तरी सुद्धा माझं काम झालं नाही मी भ्रष्टाचारचं ता पत्र टाकलं नंतर परत दोन दिवस पहिले आंदोलन बी गेलं माझ्या घरातील लोक आले केल्यानंतर मॅडमांनी आश्वासन दिलं आले काहीच केलं नाही आता घट राशी पाहते घरासमोर हा म्हटलं दोन वेळेस काय पण आज झाला एक तर माझ्या घर पैसे खायला नाहीये माझी मला देशात का अधिकार नाही अकरा वर्ष देश जीवन जगतोय पत्र लवकर तो उत्तर मला दिलं नाही मी एस पी ऑफिसमध्ये गेलो मला म्हटलं एफ आय आर करा ज्या अधिकारीने माझ्यावर कारवाई केली त्याच्यावर एफ आय आर करा चार्ज करा ती मी कारवाई झाली नाही मग आज मी नगरपालिकेमध्ये आलो होतो निवेदन देण्यासाठी की साहेब तुम्ही जर माझा प्रादुर्भाव होतोय दुष्परिणाम होतोय तुम्ही स्वच्छ भारत अभियान करताय त्या अंतर्गत माझ्या घरासमोर गटरचा पाणी थांबवा निवेदन दिलं होतं चोवीस करा म्हणून आणि मी लोकशाहीच्या मार्गाने निवेदन दिला आणि बसलेला होतो मला डायरेक्ट बॅगा ओसले आणि ते निवेदन तुम्ही मला दोन लाट मार्ग व्हिडिओ इंस्टाग्राम मध्ये लाईव्ह आहे आणि त्या अधिकारी मानलं हो आम्ही बैशाखमध्ये नाही आम्ही दहशतवादी सारखे आरोप घेतो आता माझी ही मागणी आहे की आम्हाला एक तर कायमचा दहशतवादी कायम की आता स्वातंत्र्य भारतामध्ये लिहून द्या गुलाम भारत आणि आज आयुक्त ऑफिस केलं ना हे आयुक्त ऑफिस बंद करून द्यावं आणि तिथं काहीतरी एखादी कर्मचारी असा नगरसेवकला बसून द्यावं राजनेताचे कार्यकर्ता असतील त्यांना बसून द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा गेला माझ्या समोर समोर पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि का मारलं त्याच्यावर दंडात्मक मा कारवाई त्यांना पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंदला नाही पाहिजे त्याच्यावर गुन्हा नोंदत नसता तर तोच गुन्हा आमच्यावर नोंदवून द्या म्हणजे आम्ही माझ्या मुलाला द्या आम्ही दहशतवादी येऊन गेलो आता एवढीच मागणी तो मारतो ना मला आम्ही देशात स्वातंत्र्य आहेच नाही तो मारतोय आणि सैनिकाचं त्याला माहिती का ट्रेनिंग एक दिवस तरी देश सेवा केली का ही तर भ्रष्टाचार फिरतोय ना तो त्याला मला देश सेवा केला असेल ना एक दिवस येऊन दाखवण्या तर मी करला असतं पण माझा मुलगा माझं मी मला माहिती डिसिप्लिन सोल्जर कानुका संविधानवर मला विश्वास आहे त्या पद्धतीने मी आंदोलन करत होतो आणि मला लात मारली संविधान राहिलं नाही मोठं मोही साहेबांना विनंती करतो ते पेढे खाऊ लागतात जवानांना आणि जवानांना दशलिकाचा विषय नाही होता असंख्य सैनिकांचा कलंग करतो कावर जांच करते तुम्ही यासाठी मी आता त्या माणसाला मला लात मारली ना त्याला समोर आणा आणि त्याच्यावर गुन्हे नोंदा खरंच एखादी कोणी कार्यकर्ता असतील राजसाहेब उत्तर साहेबांना विनंती करतो मी तर तुम्ही मराठी माणसावर सांगता ना अन्याय होतो सैनिकावर बोला आता राधा तुमचे कार्यकर्ता